इस दिवाळी चकली ना बनाई तो क्या मजा. आणि दिवाळी बोलली तर चकली तर येतेच. आणि त्यासोबत बालुशाही, शंकरपाळ्या आणि खस्ता क्रंची चिरोटे. इन्स्टंट चकली पटकन बनवून होतात. खस्ता क्रंची कुरकुरीत एक नंबर चकल्या झाल्यात. चकली बनवायचं झालं ना तर चकली 10 ते 15 मिनिटात तयार होते. चकली बनवण्यासाठी 2 कप तांदळाचा पीठ आणि 1 कप मैदा. तांदळाचा जो पीठ घेतलेला आहे ना तो घरामधला आपला नॉर्मल जो तांदळाचा पीठ असतो ना तो घेतलेला आहे. रेड चिली पावडर, तिखट मसाला 1 चमचा आणि थोडी हळद मिक्स करून 1 मोठा चमचा व्हाईट तेल, एकूण मी 2 चमचे तेल मिक्स करून घेतले. हिंग जर जास्त जर फ्लेवरवाला असेल तर 1 चमचा छोटा चमचा मिक्स करून घ्यायचा आहे. 1 चमचा थोडा मी जास्त हिंग घेतला आहे. तांदळाचा पीठ 2 कप, 1 कप मैदा आणि 1 कप चण्याचा पीठ याप्रमाणे पीठ मिक्स करून घ्यायचे आणि ही इन्स्टंट चकली बनवून घेते. चवीपुरता मीठ, यामध्ये ओवा अजवाईनही मिक्स करू शकता 1 चमचा. मी चकलीमध्ये ओवा नाही मिक्स करून घेत, तुम्ही चकलीमध्ये ओवा मिक्स करू शकता. मार्केटसारखी जर चकली बनवायची असेल खुसखुशीत आणि फ्लफी फ्लफी तर त्यामध्ये ते बेकिंग सोडा नॉर्मली मिक्स करतात. जर त्याप्रमाणे जर चकली बनवायची असेल तर 1/4 टीस्पून बेकिंग सोडा मिक्स करून घ्या, थोडा कमी मिक्स करून घ्या 1/4 टीस्पून. मार्केटसारखी चकलीला टेस्टी येईल आणि क्रंची आणि फ्लफी फ्लफी होणार चकली. पीठ सर्व मिक्स करून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे. मला थोडा तिखटपणा नॉर्मली कमी वाटतोय म्हणून मी चिली फ्लेक्स नॉर्मली मिक्स करून घेते अर्धा चमचा.
या
यामध्ये जो तेलाचा मोहन टाकतोय तो तेल गरमच करून मिक्स करून घ्यायचं आहे. मी गरम करून थंड करून मिक्स करून घेतलेला आहे तेल. अर्धी वाटी गरम करून घेतलेला तेल मिक्स करून तेल पूर्णपणे एकजीव करून घ्यायचं आहे, पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे, चोलून चोलून पीठ घ्यायचं आहे. आणि हां, तुम्ही कोणत्या प्रकारे चकल्या बनवता ते कमेंट्स करून सांगायला विसरू नका आणि लाईक शेअर सबस्क्राईब करायलाही विसरू नका.
मी
पीठ मळण्यासाठी नॉर्मली वॉर्म वॉटर घेतलेलं आहे, म्हणजे नॉर्मली गरम पाणी घेतलेलं आहे, जास्तही गरम पाणी नाही घेतलेला. तुम्ही जो नॉर्मली घरामध्ये पाणी असतो तो जरी घेतला तरी चालेल. 1 कप पाणी लागलेलं आहे यामध्ये डो मळण्यासाठी. पीठ मळून घ्यायचं आहे, तो एकदमही पातळ नाही आणि एकदमही कडक नाही पीठ मळून घ्यायचा. जेवढा पीठ तुम्ही नीट मळून घ्याल तेवढा सॉफ्टही होतात चकल्या आणि छान होतात. मी चकलीचा हा साचा घेतलेला आहे, तुमच्याकडे कोणता अवेलेबल असेल तो घ्या चकलीचा साचा. ऑइल ग्रीस करून घ्यायचा आहे साच्याला, जेणेकरून पीठ चिपकायला नको म्हणून. चकली बनवायला खूप वेळ लागत नाही, पटापट चकल्या तयार होतात. फक्त आता चकली तयार करून घ्यायच्यात आणि फ्राय करायलाही जास्त वेळ लागत नाही. चकली प्रेस करायचा जो रोलिंग आहे त्यालाही ऑइल ग्रीस करून घेते, कारण की जेणेकरून पीठ चिपकायला नको म्हणून. जेवढ्या साच्यामध्ये पीठ लागेल तेवढ्या साच्यामध्ये पीठ भरून घ्यायचं आहे आणि चकल्या पटापट पाडून घ्यायच्या. दिवाळीला खस्ता चिरोटे बनवायला विसरू नका, एक नंबर होता. तीही मी व्हिडिओ अपलोड केलेली आहे. जर तुम्ही इन्स्टंट चकली बनवत नसाल तर भाजणीचा पीठ तयार करून घ्या, नाही तर भाजणीचा पीठ मार्केटमधूनही मिळतोय, तिथून घेऊन या आणि तुम्ही चकली पटापट इन्स्टंट बनवू शकता. जर तुम्हाला भाजणीच्या पिठाची चकली बनवायची असेल, जो इन्स्टंट आता आपण जो चकली बनवण्यासाठी पीठ तयार करून घेतलेला आहे तोच जर पीठ नॉर्मली भाजून घेतला न करपवता तर ह्याच पिठाचे तुम्ही भाजणीच्या पिठाच्या चकलीही बनवू शकता. तेल चांगला गरम करून तेलामध्ये चकली टाकल्यानंतर गॅसची फ्लेम मिडियमवर ठेवून फ्राय करून घ्यायचे चकली. गॅसची फ्लेम जर फास्ट ठेवली तर चकली वरून करपेल, आतून शिजणार नाही आहे, म्हणून गॅसची फ्लेम मिडियम ठेवून फ्राय करून घ्यायची आहे. तेलाची जर भीती वाटत असेल तेल उडेल म्हणून तर उलटण्याच्या सहाय्याने तेलामध्ये सोडून घ्यायचे चकल्या. मी याचप्रमाणे चकल्या सर्व तेलामध्ये फ्राय करून घेतलेल्या आहेत. चकली जास्तही लालसर करपवून नाही घ्यायची, नॉर्मली ब्राऊन ब्राऊन कलर झाला की लगेच चकली साईडला काढून घ्यायची तेलामधनं. मार्केटसारखी जर फ्लफी फ्लफी जर चकली बनवायची असेल तर यामध्ये जर बेकिंग सोडा जर नॉर्मली मिक्स केलात ना तर मार्केटसारखी चकली तयार होईल फ्लफी फ्लफी. मार्केटमधून जी चकली असतो ती खस्ता आणि क्रंची असते, त्याप्रमाणे आपली क्रंची कुरकुरीत आणि खस्ताही होते. आणि चकली भाजण्यासाठी तेल किती लागतोय तर कमी लागतोय. मला वाटलं जास्त लागेल तेल, पण नाही, कमी लागलं तेल. याचप्रमाणे इन्स्टंट चकल्या तुम्हीही बनवून घ्या, एक नंबर होतात चकल्या घरच्या घरी. 2 कप तांदूळ, 1 कप मैदा, 1 कप चण्याचं पीठ, 4 कपाचे 40 तरी चकल्या तयार होतात. गॅसची फ्लेम जर फास्ट असेल तर याप्रमाणे चकली करपते आणि जर मीडियम गॅसवर जर चकली फ्राय करून घेतली जास्त करपत नाही चकली. याप्रमाणे खस्ता आणि क्रंची चकल्या तयार करून घ्यायच्या आणि नाही चकल्या तेलामध्ये विरघळल्यात, एक नंबर चकल्या झाल्यात. आणि तुम्ही आवाजावरून समजू शकता चकल्या किती छान झाल्या त्या, क्रंची आणि कुरकुरीत आणि खस्ता. याचप्रमाणे घरातल्याच इन्ग्रेडियंट्सनी आणि इन्स्टंट चकल्या घरच्या घरी बनवू शकता. एकदा तर ट्राय करून नक्की बघा आणि या दिवाळीला चकली बनवायला विसरू नका आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायलाही विसरू नका.